माननीय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या निधीतून 1.5 कोटी रुपये जेल रोड परिसरातील माजी नगरसेवक सभापती प्रशांत भाऊ दिवे प्रभाग सुधारणासाठी वापरण्यात येण्याकरिता भूमिपूजन सोहळा तसेच तलाठी कार्यालयाचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी महिलांनी, नागरिकांनी या ठिकाणी खासदार राजाभाऊ वाजे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केले. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
त्यांनी प्रभाग क्रमांक 17च्या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांनी या प्रभागामध्ये 1.5 कोटीचा निधी दिलेला आहे. खरं तर या प्रभागातले आमचे नगरसेवक प्रशांत दिवे असतील, मंगलताई आढाव असतील, रोशन असेल, कुलदीप यांनी पाठपुरावा केला. ह्या प्रभागाच्या काय अडचणी आहे, काय गरजेचं आहे, त्यानुसार त्यांनी राजाभाऊंना सांगितलं आणि राजाभाऊंनी त्यांना या ठिकाणी 1.5 कोटीचा निधी दिलेला आहे. त्या ठिकाणी MSCBच्या बॅक साईडला तलाठी ऑफिसच्या मागे त्या गार्डनचं कंपाऊंड वॉल असेल, या ठिकाणी अतिशय मोठा ज्वलंत प्रश्न होता पाण्याचा गटर, त्या तो संदर्भामध्ये तोही प्रश्नासाठी जो काही खर्च तो त्या ठिकाणी केलेला आहे. कॉन्क्रीट रोड या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सुरुवातीलाच या गोष्टीचं अभिनंदन करावंसं वाटतं राजाभाऊंचं की आपण निवडणूक झाल्यानंतर या प्रभागातले नगरसेवक आपल्याकडे आल्यानंतर आपण तत्काळ त्यांचं म्हणणं ऐकलं, कारण हा प्रश्न सर्वसामान्य जनतेचा प्रश्न असल्यामुळे राजाभाऊंनी तात्काळ त्याच्यावर निधी दिला आणि ते काम या ठिकाणी मार्गलं, याचा आम्हाला आनंद आहे.
राजाभाऊ म्हणजे एक दिलदार मनाचा असा हा नेता, असा खासदार म्हणून याची ओळख आहे. राजाभाऊ निवडून आल्यानंतर पहिल्यांदा दत्तानाना मी या ठिकाणी अभिमान सांगतो की जेव्हा निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी राजाभाऊंना मतरूपी आशीर्वाद दिले आणि राजाभाऊ मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी विजय झाले. आज संसदेमध्ये राजाभाऊंनी नाशिकचा आवाज बुलंद केला आहे. राजाभाऊ निवडून आल्यानंतर पहिल्यांदा खासदार निधीचं वाटप झालं आप्पा.
वा वा.
आणि पहिला खासदार निधी म्हणजे संपूर्ण खासदार निधी ह्या वर्षाला 5 कोटीचा असतो आणि इतर निधी ते वेगळे, पण खासदार निधी 5% 5 कोटी रुपये असतो. 5 कोटी मधले 1.5 कोटी रुपये राजाभाऊंनी पहिल्याच याच्यात आपल्याला दिले.
वा वा.
तर ते फक्त तुमच्या सर्वांवर असलेलं राजाभाऊंचं प्रेम.
प्रेम.
या 1.5 कोटीच्या कामात नाना खऱ्या अर्थानं आमची ही सोसायटी देशमुख भवन आणि हा परिसर सर्वात जुनी सोसायटी आहे जेल रोडमधली. आणि आमच्या लोकांची मागणी होती की आता इथे आपण पाईपलाईनचं काम 100% झालं, रस्त्यांचे काम 100% झाले, लाईटची व्यवस्था 100% झाली आणि लोकांची मागणी होती की आपलं नगर सुद्धा, आपली कॉलनी सुद्धा सुंदर दिसायला पाहिजे. राजाभाऊंनी मला सांगितलं की कामं असे करा का ज्या ठिकाणी खरंच कामाची गरज आहे. आणि या ठिकाणी आम्ही, मी असेल, नानी असेल, आप्पा असेल, सर्व नगरसेवक असेल, यांनी ठरवलं का मग काय काय कामं करायचे. तर आप्पा, नाना, आमच्या वार्डात साधारणतः 30 ते 35 उद्यानं आहेत राजाभाऊ, आणि सर्व उद्यानांचा जवळपास 70 ते 80% उद्यानांचा आपण विकास केला. आणि हे उद्यान खरं तर राजाभाऊंच्या हाताने व्हायचं होतं. आणि ह्या उद्यानात आपण हे संपूर्ण RCC compound करतोय नाना. RCC compound म्हणजे RCC compound जर झालं तर मी तो 50-70 वर्ष याला काहीच काळजी राहणार नाही. आणि अतिशय डेकोरेटिव्ह असे या ठिकाणी त्याची डिझाईन सुद्धा घेतलेली आहे. आणि या खऱ्या अर्थानं त्या कामामुळे ह्या संपूर्ण परिसराला एक वेगळं वैभव खऱ्या अर्थानं आपा प्राप्त होणार आहे. या ठिकाणचे आमचे सर्व लोक राजाभाऊ तुम्हाला भेटण्यासाठी इच्छुक होते. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो, आपले मनापासून धन्यवाद देतो. मी असेल, आमच्या सन्माननीय नगरसेविका मंगलाताई आढाव असेल, आमचे सन्माननीय माजी नेते, माझे मार्गदर्शक शिवसेना नेते दिनकरप्पा आढाव असेल, सन्माननीय नगरसेवक आमचे ज्येष्ठ नगरसेवक दिनकरप्पा आढाव असेल, सन्माननीय नगरसेविका सुमनताई सातभाई असेल आणि सर्व नगरसेवकांच्या वतीनं आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मग त्या ठिकाणी कुलदीप आढाव असेल, माझा दुसरा भाऊ आमचा धनुभाऊ लोखंडे असेल, रोशन भाऊ आढाव असेल, अमोल असेल, सर्वांच्या वतीनं, योगेश भाऊ नागरे असेल, या सर्वांच्या वतीनं मी तुमचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि कॉलनीने, या सर्व कॉलनीने सांगितलं की आम्हाला राजाभाऊचा सत्कार करायचा आहे. त्याला म्हटलं, अरे राजाभाऊंना काहीच लागत नाही, राजाभाऊंना फक्त प्रेम लागतं. तर नाही, मुलांना खेळायला, बागडायला, सायकल चालवायला, महिलांना सुद्धा काही येतं फरशी सारखे रस्ते होतात. म्हणजे मी असेल, सन्मान्य आपल्या लाडक्या नगरसेविका माझ्या मातोश्री मंगलाताई आढाव असेल, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नगरसेवक दिनकरप्पा आढाव असेल किंवा आमच्या दुसऱ्या नगरसेविका मंगलाताई आढाव असेल, आम्ही चारच नव्हे, कुलदीप भाऊ असेल, रोशन भाऊ असेल, आम्ही सर्वजण या ठिकाणी, धनुभाऊ असेल, माजी नेते दिनकरप्पा आढाव असेल, आम्ही सर्वजण तुम्ही बघितलं पाच नव्हे, गेल्या 8 वर्षापासून या महापालिकेमध्ये, महापालिकेच्या माध्यमातून संपूर्ण वार्डाच्या विकासाच्या दृष्टीनं नाना, मी तुम्हाला कामाचं दाखवतो का मानणार नाही, पण तुम्हाला ही आमची ही लाडकी बहीण योजना आहे. या लाडक्या बहीण योजनेला आम्ही चहा सुद्धा पाजलेला नाही. पण या आमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही कोणाला विचारा का या ठिकाणी आम्ही सर्वजण प्रत्येक कामात, प्रत्येक कार्यात अग्रेसराने पुढे राहण्याचं काम करतो आणि ह्या प्रभागाचा विकास करण्याचं या प्रभागाचं एकच धोरण आम्ही ठेवलं, एकच धोरण ठेवलंय का विकासाचा तोरण फक्त ह्या वार्डाला बांधायचं. आम्ही कधीच काम करताना हा गोदावरी नदीपासून तर भीमनगरच्या कोपऱ्यापर्यंत, भीमनगरच्या कोपऱ्यापासून उपनगर नाक्यापर्यंत, उपनगर नाक्यापासून तसं शिव रोड टाकळी तसं शिव रोड पर्यंत प्रत्येक भागामध्ये मी असेल, नानी असेल, इथं सरांना माहिती आहे, रोशन भाऊन मी पायात भिंगरी सारखा नाना मी कुठेही फिरत असतो. प्रत्येकाच्या सुखात असेल, दुःखात, विकास कामात असेल, आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. आज
रोशन भाऊ आणि सर्वच या प्रभागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी बंधू, निवडणुकीच्या गदारोळात आपल्या सर्वांची भेट घेण्याचा प्रयत्न केला आणि जास्तीत जास्त लोकांच्या भेटी झाल्या. काही लोकांच्या नाही झाल्या, परंतु तरीसुद्धा एकमेकाच्या सांगण्यानुसार प्रेमापोटी आपण सर्वांनी मतदान मला केलं आणि एक सर्वसामान्य नागरिक ते लोकसभेतील सदस्य असा माझा प्रवास आपण सर्वांनी एक वर्षापूर्वी पासून पाहिलाय. मी निधी उपलब्ध झाल्यावर निधी निधी द्यावा या नात्याने प्रशांत भाऊ आणि रोशन भाऊ यांच्याशी चर्चा केली आणि गटारीचं पाणी वाहून नेण्यासाठी, पावसाळी पाणी वाहून नेण्यासाठी ते अतिशय गरजेचं काम आहे असं त्यांनी मला सुचवलं आणि ते काम निधी उपलब्ध झाला. मी त्यांनाही धन्यवाद देतो की नुसतं कॉन्ट्रॅक्टरला फायदेशीर कामं न करता लोकांची गरज काय आहे हे त्यांनी ओळखून ते कामं आपण पूर्ण करतोय. मी त्यांचे आभार मानतो किंवा कारण काम सुचवणारा सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणून मला सर्वांचेच आभार मानणे गरजेचं आहे. मी आभार मानून आपलं जे आपण मला मतरूपी आशीर्वाद दिला त्याचं महत्त्व कमी करत नाही, परंतु.